कारण मला हे गुप्त मिटिंगा आणि काहीतरी आतल्या आत शिजतंय हे माझ्या लक्षात आलं. मग आम्ही एक आंदोलक म्हणून मी सहभागी होतो. एक आंदोलक माझ्याकडे आंदोलक म्हणून सहभागी झाले, ते सगळे फोटो वगैरे आहेत. आणि त्या वाशीच्या मार्केटमध्ये मी आंदोलकावानी खाली बसलो तिथं आणि जरांगे पाटील भाषणाला उठले. भाषणाला उठले, कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही. पुढे त्यांनी आज अजून एक सांगितलं, आरक्षण दिलं तरी आझाद मैदानात जायचं आणि नाही दिलं तरी तुम्हाला माहिती आहे आझाद मैदानात जायचं. सगळ्यांनी गुलाब टाळ्या वाजवल्या, हे जल्लोष केला. आमचे 7, 8, 10, 20, 5-7 हजार लोक आझाद मैदानात जाऊन बसले. आधी चला आपल्या जागा धरून बसू. आणि मग पुन्हा भाषणात ते काय म्हणले, सरकारने आपल्याला इतके वेळ वाट पाहायला नाही पाहिजे, द्यायला पाहिजे लगेच यार. तर तिथं ते सरकारच्या वतीनं सेक्रेटरी भांगे आणि अजून एक दोन चार जण सरकारचे होते, त्यांनी लगेच सांगितलं 15 मिनिटात GR देतो, ते अध्यादेश देतो, आपण ऐका 15 मिनिटात देतो म्हणले. लगेच ते म्हणले बघा हे काय म्हणायला लागले, 15 मिनिटात देतो, 15 मिनिटात देतो. ते म्हणायला लागले बरं का, ते म्हणायला लागलेत. हे सगळं नाटक आहे, एक नंबरचा नाटक्या माणूस आहे. 15 दिवसापूर्वीच ते अध्यादेश नाही, त्याला काही कळत नाही, त्याला कायद्याची तर काडीची अक्कल नाही, त्याला काडी कायद्याचा अ म्हणता का ढ कळत नाही त्याला. हे द्यायला लागलेत. 15 मिनिटात कसं शासन निर्णय होईल? 15 मिनिटात अधिनियम अध्यादेश 15 मिनिटात द्यायला लागलेत. आणि मग नाटक केलं, ते GR घेतला. आणि मग काय पुन्हा फार महत्वाचे शब्द आहेत, मी का सांगतो, फार महत्वाचं आहे, अधिक मी काय जास्त घेणार नाही, एकाच मुद्द्यावर पत्रकार परिषद संपवणार आहे. आणि मग त्यांनी तो सगळ्या सोयऱ्याचा GR हातात घेतला आणि काय म्हणलं, नीट ऐका, माझ्या सगळ्या मराठा बांधवांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की मराठा समाज तुमचा दुश्मन नाही, आम्ही जात जोडण्याचं काम करतो. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रमामंगळ. आणि मग जरांगेंनी काय सांगितलं की हे अर्धवट ज्ञान लय बेकार असतं आणि मग हे सगळं वाचून घ्यावं लागेल, त्याच्यातला काना मात्रा यकार ओलांटी हे सगळं वाचून घेऊ, बघून घेऊ, पटलं तर हा अधिनियम अध्यादेश घेऊ, नाही तर आझाद मैदानात जाऊ. हे त्यांचे शब्द आहेत. मी थोडाफार मागं पुढे होईन पण त्याचा आशय असा आहे. आणि मग तो GR घेतला, शासन निर्णय घेतला आणि मग हे जरांगे साहेब पुन्हा त्या बंद खोलीमध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली. हे जे जरांगे आहेत ना, हे सामाजिक विद्वेष पसरवतात. आमच्या समोर ते जे भांगे जे आहेत, सेक्रेटरी समाज कल्याण खात्याचे प्रधान सचिव, त्यांना म्हणतात हे वांजाऱ्याचे, हे वांजारी आहे, हे वांजारी आहे, म्हणजे लोक खुश करायला बीडचे, बीडमधले लोकांचे त्यांना आनंद वाटायला, हलाबाड माणूस आहे. आणि मग ह्या भांगेंच्या बरोबर जरांगेंनी बंद खोलीत कसं काय चर्चा केली, सगळ्यांनी पाहिले तुम्ही. सुमंत भांगे जे आहेत त्यांच्या बरोबर आधी लोकांचे बोलायचं आणि आतमध्ये गेल्यानंतर यांच्या संग काय चर्चा केली.
चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली. भांगे साहेब बी हुशार येतं, त्यांनी बी चर्चा रेकॉर्ड केलेली असणार. सरकारला माझी विनंती, जर ती आता काय 1-2 महिने रिटायर झाले तर मागा त्यांना ती रेकॉर्डिंग, काय चर्चा केलेली आहे. कारण प्रत्येक मिनिट्स तयार करताना त्यांना रेकॉर्डिंग लागतात. हुशार आहेत ते अधिकारी, उगाचच नाही हो एवढ्या मोठ्या पदावर जाऊन बसले. आणि मग पहाटे 3 वाजता यांचं काय झालं आणि मग आणि पुन्हा काय म्हणले त्या भाषणामध्ये बघा, मी अभ्यासक बोलावणार, मी वकील बोलावणार, मी या सगळ्यांना बोलावणार आणि मी सगळं कण न कण वाचू काढणार. मराठा समाजाची कुठल्याही प्रकारे फसवणूक होता कामा नये. माझा मायबाप समाज, हे सगळे बोलवण्याचे शब्द आहेत. माझा मायबाप समाज आणि लेकरं बाळ, आणि मी बी मराठा समाजाचा आहे, मलाही बोलता येतं, मलाही ऍक्टिंग करता येते. अरे आम्ही कीर्तनकार म्हणजे तुम्ही म्हणले ना हसवायला हसू, रडवायला रडव, काही करतं. हा एक नंबरचा कलाकार आहे, याला ऑस्कर पुरस्कार द्यायला पाहिजे, इतका कलाकार आहे हा. या जरांगेनी तिथं काय सांगितलं, माझे वकील बोलावणार, वकील आणा. कोणचे वकील आले? जरांगे जाहीर कर, त्या वाशीच्या बंद खोलीमध्ये कोणचे वकील होते, कोणचे अभ्यासक होते, काय तुम्ही चर्चा केली, काय कायद्याचा खल पाडला, काय किस पाडला? करू शकत नाही, करू शकत नाही महाराज. आणि ते झाल्यानंतर 3 वाजता मंत्री केसरकर आणि ते दुसरे एक मंत्री कोणते तरी ते लोढा, त्यांच्या हाताने 3 वाजता त्याची मिटिंग का वाजतात बघा, 3 वाजता आणि 2 वाजता. तोवर आता कॅमेऱ्यावाल्याला बी काय केले, झोपा बिपा असताना तोवर तरी बी थांबले होते काही काही लोक. 3 वाजता यांनी मिटिंग घेतली आणि सांगितलं आता आपलं आंदोलन संपलं. तरी बी डबल गेम, तरी बी मी विचार करीन आझाद मैदानात जायचं का नाही. त्याच्या आतली तुम्हाला गेम सांगतो, मला समाजाला सत्य सांगायचे. हा काय नेमका काय ब्लॅकमेल करत होता. अध्यादेश मान्य झाला, मान्य झाला अध्यादेशाला. अध्यादेशाने काना मात्रा वाचला आणि अध्यादेशामध्ये 16 फेब्रुवारीची तारीख आहे. हा अध्यादेश 16, आपण वाचा, मराठा समाजाला माझे हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती आहे. 16 तारखेचा त्याच्यात लिहिलेलं आहे, हा अध्यादेश 16 तारीख 16 फेब्रुवारी त्या दिवशी किंवा त्यानंतर अंमलात येईल असं लिहिलेलं आहे, क्लिअर कट लिहिलेलं आहे. आणि मग यांनी दुसरी अंधारातून एक मागणी लावली, मी माग जातो. आता अध्यादेश घेतला, विजय झाला, फटाकडे वाजले, लोकांना आनंद झाला, आरक्षण मिळालं, आरक्षण मिळालं. पण आता गुलाल घ्यायला आझाद मैदानावर जायचा हळूच म्हणला होता. आणि हे कशासाठी? सरकारवर दबाव. काय याला साध्य करायचं होतं? याला एकच गोष्ट साध्य करायला होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथं यावा आणि मला गलासभर पाणी पाजावा, याच्यासाठी त्याचा सगळा अट्टहास चालू होता, याचसाठी केला होता अट्टहास. जरांगे, हे सगळे पुरावे माझ्याकडे येतात, सगळे पुरावे माझे. तुझी ही जी चाललेली सगळी खटपट आहे, तुझी ही चालली ही फक्त श्रेयवादा करताय, स्वतःला मोठं म्हणून घेण्या करताय. असंख्य पुरावे देऊ शकतो. आरक्षण कोण मागतो? तुम्ही सगळे समजदार माणसं आहेत. आरक्षण कोण मागत? गरीब लोक आरक्षण मागत आहेत.
त्यांचा असा दावा आहे की ते आंदोलनामध्ये सहभागी होते, आंदोलनामध्ये तुमच्यासोबत सहभागी वगैरे होते असा दावा
अरे हा. हा हा, बच्चू भाऊ संघ येणारे वही घेऊन ये. हा, आणि तुकाराम महाराजांच्या बद्दल बोललोय.
अपशब्द वापरला.
महाराजा, अरे महाराजाबद्दल केला असेल तर त्याच्यापेक्षा काय मोठं आहे? दिलगिरी व्यक्त करून मी त्यांच्या चरणी तर माफी मागतो तुकाराम महाराजांच्या, त्याच्या नाही, ते कोण आहे त्याच्या केला असेल. अरे मी तर विद्रोही नाही, मी तर संत महात्म्याला मानणार आहे. उपोषणात झालंही असेल, कारण त्यावेळेस थोडंसं चलबिचल होतं 100%, कारण माणसाची चिडचिड असते, काय असते.
त्यांनी आज परत परत एक टीका केली तुमच्यावर की जरांगे हे नाटकी माणूस आहेत. 16 तारखेपर्यंत हरकती मागवल्या होत्या, 10 तारखेला उपोषणाला बसायची काय गरज होती?
नाही ते बाकीचं जाऊ दे मग, ते ट्रॅप आहे, ते ट्रॅप आहे, मग पुढचा ट्रॅप आहे. हे ट्रॅप मागचं जे रॅलीतच होणार होता, हां, त्यामुळे ते सामील नव्हते, कारण व्याख्या त्यांनीच दिलेल्या आहेत. आत्ता लक्षात आलं माझ्या. हा, बहुतेक मी त्यांना हेही बोललो आहे की तुम्ही व्यासपीठाच खाली होता तेच ना. हा, कारण 15-20 दिवसांना का आलात, नादी लावलं इकडं, आम्हाला व्याख्या दिल्या बच्चू भाऊनी त्यांनी, आणि कुठं गेले ते चर्चेला तर पाहिजे होते तुम्ही तिथं. हे आणि त्यावेळेस गेलं असेल शक्यतो 100% गेलंय असेल महाराजांच्या, संत तुकाराम जगद्गुरु तुकाराम महाराजांच्याबद्दल. महाराजांच्या चरणी तर लीन होऊन माफी मागतो महाराजांच्या, संत तुकाराम महाराज झालं असेल, मी लय मानतो महाराजांना, देवदेवतांना सुद्धा, त्यांच्याबद्दल माफी. पण हे बाकीचं हे ट्रॅप आहे, हे याच्याबद्दल काय नाही. यांना याच्या हाताने पाणी प्यायला पाहिजे होतं आणि तो मोठा झाला, तो मोठं व्हायसाठी तो काय पाणी पाजायला इकडं, ते बाकीचं जाऊ द्या. मग ते ट्रॅप आहे, ह्यो याच्यातच होणार होता रॅलीतच, पण ते
नाही. पण
त्यांनी
धकला.
पाटील साहेब त्यांनी
असा दावा केलेला आहे की जरांगेच्या प्रत्येक कृतीचा साक्षीदार आहे मी आणि सुरुवातीपासून मी या आंदोलनाचा एक भाग राहिलेला आहे.
मग आता काय झालं? मग आता काय झालं? तुला काही मिळालं नाही का? तो नेत्याला काही मिळालं नाही? हा, शिवसेनेच्या शिंदे साहेबाचा प्रवक्ता सुद्धा याच्यात ही एक याच्यात ह्यो ट्रॅप लय दिवसाचा कळालेला आहे आम्हाला, आजचा नाही. फक्त आता महाराजांचा शब्द गेला वाटतं तर त्याला पकडून यांनी ती डाव साधायला लागलेत, कारण यांना 2-4 जणांना काही मिळालंच नाही आंदोलनात, यांना मिळवायचं होतं, यांना मिळवायचं होतं आणि ते व्यासपीठावरून खाली जा. हा, मी सरळ सरळ चूक मान्य केली, बाकीचा प्रश्न त्याच्या उत्तरच द्यायचं नाही मला, कारण त्यांना काय मिळवायचं होतं, काय होतं हे शिंदे साहेबाच्या प्रवक्त्याकडून कसे आले, हे दोन कसे येत होते, कोणाचा PM म्हणून येत होता, हे सगळं माहिती आहे सगळ्याला. आत्ता माझ्या ते लक्षात आलं आता, कनाई हॉटेलला आलेला हेच हे सगळं माहिती आहे आम्हाला. कनाई हॉटेलला सगळ्या रेकॉर्डिंग बी आहेत त्याच्या, शूटिंग याला.
प्रश्न असा आहे की त्यांनी जो दावा केलेला आहे तुमच्या सगळ्या कृतीमध्ये ते सहभागी आहेत, आंदोलनामध्ये सुरुवातीपासून आहेत, ते
दादा दादा आत्तापर्यंत गोड होतो ना मग मी 6 वर्ष 6 महिने मी चांगला होतो ना.
खरं आहे.
साधं उदाहरण घ्या बुवा मराठ्यांनी. हा, मी मराठ्याच्या बाजूचा आहे, यांना काय मिळालं नाही, यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं, समजून घ्या. आता याच्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे, याच्यात त्याचाही नेता आहे. यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसन. त्याचा शब्द आत्ताच सांगितला ना तुम्ही, काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठा झालो असतो. त्यो मग त्याला मोठं व्हायसाठी येतो का माझ्याकडं? तू तो नेता मोठं करायसाठी येतो का तिकडचं? तू प्रवक्त्याचं ऐकून बोलतो का? मला हे असल्या चिल्लर लोकांवर ते यांच्यावर ध्यानच नाही. हे कसल्याचे महाराज असले असले? हे बघा, एवढंच विचारलं ना, इतक्या दिवस प्रक्रियेत तुम्ही होतात, वेळेवर यायला पाहिजे होतं, तो कुठं गेल ते, तो खाली होय. मराठ्याच्याच बाजूने बोललो ना मग. मराठ्यांचा लॉस करणारा माणूसच मला संघ नको आहे. त्यावेळेस जर महाराजांच्याबद्दल माझ्याकडून शब्द गेलेत तर मी त्यांच्या चरणी, महाराजांच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन सरळ माफी मागतोय, आयुष्यातली पहिली माफी. हो, इतकं मानतोय मी त्यांना, आम्ही प्रसार करतोय त्यांचा. हा, वारकरी संप्रदायाला मानणारा पठ्ठ्या येऊ, विद्रोही नाही, हा विनाशी नाही. त्यांच्याबद्दल तो विषय माझ्यासाठी महाराजांच्याबद्दलचा मी कानाला हात लावून हे सांगितलं ना, त्याबद्दल ते बाकीचे विषय हे चालणार आहेत. त्या महाराजांच्याबद्दल मात्र आपण सपशेल माघार आहे आपल्या शब्दाची, सपशेल.
त्यांनी पुन्हा एक आरोप केला आहे की बीड संभाजीनगर रस्त्यावर
त्यांचं असं म्हणणं आहे की लोणावळ्यात आणि वाशीमध्ये काही गुप्त बैठका सुद्धा जरांगे पाटील यांनी घेतल्या.
अरे मग तुम्ही पाहिजे होते ना रे, तुम्ही पाहिजे होते ना, तुम्हाला मिळवायचं आणि त्याच्यातून पुढं सांगून आता नाही का ते एक शब्द नाही कळाला का? त्याच्या हाताने पाणी पिलं तर तो मोठा झाला असताना मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं, म्हणजे मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं. असं ते त्या शब्दांना अर्थ करा ना तुम्ही. त्यांना 2-4 जणांना मोठं व्हायचं असतो ते असं त्याच्यात अशी शक्यता आहे. तेव्हाच ते आधी येत होते, नंतर कुठं आलेत? नंतर आलेत का का नाही यापासून जुळून दिलं नसेल ना मी काहीतरी. हे एकदम सोपं आहे. याच्यात शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे. नसता ज्याला साधे मोबाईलचं फेसबुक बी विचारित नाही त्याला लाईव्ह मीडियाचे हेड ऑफिस कसं काय विचारायला लागले, समजून घ्या ना थोडं. ज्याला फेसबुक लाईव्हचे लोक विचारत नाहीत त्याला ते काय समजायला लागले. त्यामुळे त्याला काय आरोप करायचं करू द्या, कारण तो ट्रॅप आहे, तो मला बदनाम करण्याचा सरकारकडून रचलेला ट्रॅप आहे त्याच्या माध्यमातून. त्यामुळं बाकीच्याला मी काहीच नाही, फक्त तेवढ्या शब्दाला माझी सपशेल माघार. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्याबद्दल माझ्या तोंडातून शब्द गेले असतील, पण ते का गेले असतील, तू मला शिकू नको, संत हे तू मला शिकू नको, हे असे वाक्य गेले असतील त्याच्या नाराजीपोटी आणि माझी चिडचिड असतीच त्यावेळेस, कारण उपोषण करताय करून बघा म्हणा, मग कळन तुम्हाला 7-8-9 दिवस उपाशी राहिलो काय होते. त्याच्यातून गेले असते तर आपली सपशेल माघार आहे.
जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन आपण सरळ तुकाराम महाराजांची माफी मागतोय, कारण आपण त्यांचे भक्त आहे, वारकरी संप्रदायाला मानणारे. याच्या पुढचे आरोप ह्यो ट्रॅप मराठा समाजाला मिळू नये. त्यांना वाटत होतं ह्या प्रक्रियेत जर आपण राहिलो तर याचं क्रेडिट मराठ्यांना मिळण्याऐवजी याला मिळेल. मी एकदा सांगा मला क्रेडिट घेतलेलं, मी सांगितलेलं जनतेला क्रेडिट मिळालं पाहिजे, त्यांना 2-4 जणांना मिळवायचं असं म्हणून ते मध्ये आले नाही. व्याख्या त्यांनीच दिलेली, मग ते व्याख्येच्या अंमलबजावणी करायला कोण येणार रे?
त्याचा मराठा समाजावर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
समाजाने ठरवायचं, मी नाही. समाज जर मला उद्या बाजू सरक म्हणला एका मिनिटात बाजूला येतो, मला मोहच नाही कसलाच. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या आड दडून मराठ्यांचं वाटोळं करायच्या नादात पडू नका. हा, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आड लपून तुम्ही आंदोलन संपवायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं ते मी मिळवून दिलं नाही म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका, हे लक्षात ठेवा. हो, हे पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार आहे. त्याच्यामुळं त्या भानगडीत, या ट्रॅपच्या नादात आणि सरकारला वाचण्यात जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या बद्दलचे माझे विनाकारण तिसरे शब्द लावून महाराजांची हे बदनामी होईल, समाजाची बदनामी होईल असं करू नका, कारण त्यांना खुश करण्यासाठी आम्हाला माहिती आहे सरकारचा ट्रॅप आहे. असे 10-15 जण आहेत, मी त्याच वेळेस सांगितलं, त्यातला पहिला बाहेर निघाला.
त्यांनी काही नावं घेतले तर वामन वाळेकर,
संधी नव्हती, त्याला पाणी पाजच होतं वाटतं माया त्याच्या हाताने मला, त्याला मोठं व्हायचं होतं आणि मोठं होऊन मग त्यांना त्यातून आम्ही हे केलं, आम्ही मिळविलं, आम्ही बरोबर मॅनेज करतो, मग आता आम्हाला काय असे हात पसरायचे असतील मराठ्या जीवावर त्यांना. 2-3 जण आहेत त्याच्यात, त्याच्या संघ 2-3 जण आहेत त्याच्यात, कारण ते बच्चू भाऊ संघ यायचा, मग त्यांना काहीच मिळालं नसेल याच्यात.
तुम्ही कुठेतरी त्यांची माफी मागितली होती फोनवर, म्हणून ते त्या दिवशी आले होते असं म्हणणं आहे
मी काय मग कोणाची माफी मागितली मी त्याची?
त्यांची.
त्याला बोलत सुद्धा नाही मी, तू केवढ्या कवडीची किमतीच आहे ती, बोलत सुद्धा नाही. तो काय महाराज आहे, असला महाराज असतो काय मग? ज्याच्या पुढं नाव आहे त्या महाराजाची वाक्यरचना बघ. तू काय याचा महाराज आहे, बांधावरून उठला आणि महाराज झाला हाकता हाकता, तू काय याचा महाराज आहे?
त्यांनी काही नावं घेतले तर वामन वाळेकर, परशुराम खुने, रवी पाटील आणि आणखी 4 जणांचे असतील घरं बरबाद केली असं.
ट्रॅप कशाला म्हणते तो दादा? असं काय करता? मी तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, असं काय करता? ट्रॅप कशाला म्हणतात मग? मी कसा बदनाम होईल मग? मी मराठ्यांपासून कसा तुटून मग? आणि त्यांना त्यांच्या हाताने द्यायचंय, त्यांना मराठ्यांचा काय व्हायचं असं, त्यांना मराठ्यांचं काहीतरी व्हायचंय. आता मराठी यांना हागून विचारित नाहीत, कारण यांच्या नियती ह्या असल्यात उघड्या पड्या, मग हाताने पाणी पाजत होतं त्याला, मग मी मोठा झालो असतो हे असा. आणि मग तो मोठा झाला म्हणजे तो ज्या नेत्या संगीत होता तो नेता मोठा झाला असता. आणि त्याच्या शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता आहे. हे ट्रॅप होता प्रत्येकाच्या मागं. आणि यांना विचारा ना कोण कोणाचं वाटोळं करतंय. तू काय नाव घेतो, तू काय सापडितो?
आहेत, कोण लोक आहेत तिथे नावं सांगा.
मला हे जवळ आलंय, हे ते माझ्यावर झालेला आरोप महत्वाचे नाहीत माझ्यासाठी. हे होणारच होते, फक्त हे रॅलीच्या अगोदर 2-4 दिवस होणार होते.
पाटील साहेब, हे तुमच्यावरचे आरोप झाले ते फार तुमच्या लेकीपर्यंत गेले. त्यांनी असं म्हटलंय की जरांगेंची मुलगी म्हणते माझ्या बापाच्या देव पाया पडेल, म्हणजे इतका अहंकार मुलांमध्ये सुद्धा आहे असं ते म्हणतात.
बघा बरं,
तुमच्या मुलांपर्यंत पोहोचले.
त्याचे ट्रॅप मी म्हणलो तुम्हाला हे होणारच आहे. जेव्हा आता घरापर्यंत गेला, ह्यो खरंच महाराज असू शकतो का भोंदू? हा, लोकांचे खाजून खाणारे लोक, ही काय आता बाबा मग
महाराजांच्या नावाखाली राजकारण करणार असं वाटतं का तुम्हाला?
खाजून खाणारा लोक त्यांचं महाराज नाही असला मग आपण कसं एक मिनिटात शब्द काढला तुम्ही किती लगेच काना धरले जगद्गुरूंच्या बद्दल. हा,
पाटील,
प्रायश्चित सुद्धा करीन तुकाराम महाराजांसाठी. हो, एक दिवसाचं मौन धरून प्रायश्चित सुद्धा करीन हे सगळ्या स्वारींच्या अंमलबजावणी झाली.
दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे
तुकाराम महाराजांसाठी काही पण, काही पण जगद्गुरु तुकाराम महाराजांसाठी काही पण.
तुम्ही
फक्त त्यावेळेस मात्र गेला असन हे मोठ्या मनानं मी मान्य करतोय की ती परिस्थिती भयान असते.
जे उपोषण होणार आहे त्याचं नेमकं काय इफेक्ट शासनावर असं वाटतं?
आतापर्यंत तुम्ही भाषणात असं म्हणाले की या सगळ्या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये 5.5 5.75 महिन्यामध्ये अनेक असे ट्रॅपवाले आले गेले, निघून गेले, आणखी काही जणांची नावं गेल्या 2 दिवसांपासून वगैरे वगैरे तुम्ही सांगितलं. हे सगळं सरकारच्या वतीनं सुरू आहे काय?
सरकार सरकार
हे या 5 महिन्यातला 5.5 महिन्यातला तुमचा अनुभव काय ओव्हरऑल?
सरकार सरकार जे जे गप बसले हे बी गप बसले होते, यांचे बी यांच्या मागं कोण कोण नेते येतं मंत्री हे मला माहीत झालं होतं, हे बी गप बसले होते. पण आता माझ्याकडून त्या दिवशी चिडचिडीत राग राग त्याच्यावरती नाराजी व्यक्त केली, त्याच्यात ते शब्द निघून गेले. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे आडून यांनी सुरू केलं, नाही यांच्यातही हिंमत नव्हती, ती यांच्यात नव्हती.
काल
कारण यांना का मराठ्यांच्या जीवावर कसं मोठं व्हायचं, मध्यस्थी कशी करायची, म्हणून मी प्रत्येकाला म्हणत होतो तुम्हाला मध्यस्थी करायची नाही, नीट करायची, हा तुमचा स्वार्थ ठेवून नाही करा. त्यामुळे ते प्रश्नच विचारू नका. जो मूळ होता एक महाराजांबद्दलचा, ते आमच्या जगाचे श्रेष्ठ संत आहेत,
पटेल,
त्यांच्याबद्दल मनन ते ऐकायला तयार आहे. बाकीचा ट्रॅप आहे, याला बोंबल म्हणा, बोंबल.
या आंदोलनाच्या काळामध्ये अधिवेशन सुद्धा आहे.
जरांगे रोज खोटं बोलतायत, त्यांना कायद्याचं ज्ञान नाही म्हणतात.
या काळामध्ये अधिवेशन सुद्धा आहे.
कायद्याचं ज्ञान नाही माझ्याकडे काय आला होता? मला कायद्याचं ज्ञान नाही ना, तू तो आणि आता माझ्याकडे काय आलं येडे गेलता होता. मी नांदेडहून यायला आलो तर केस पोत आडे आले, येऊ नको म्हणलं इकडं. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सभेत यायचं होतं आमच्या, आम्ही येऊ दिलं नाही बीडच्या पत्रकार सुद्धा याला साक्षीदार आहेत. मला ते काढायचं नाहीये, मी जर काढलं ना त्यांच्या सुद्धा शूटिंग घेत, त्यांच्या नेत्या संग येत होता ना वही बागला गुतून कुत्र्यासारखा पळत होता ना मागं मागं, तू नेत्याच्या मागं सगळ्या रेकॉर्डिंग आहेत आमच्याजवळ सुद्धा. आम्हाला त्या भानगडीत नाही पडायचं. हे मराठ्यांना आता मिळायला लागलंय, ते विषयच आता काढू नका. फक्त तुकाराम महाराजांच्या बद्दलचा मला अत्यंत वाईट वाटतंय त्याबद्दल अत्यंत. हा, मी तोंडात सुद्धा मारून घेतो महाराजांबद्दल, कारण ते त्या चिडचिडीत गेली असेल, त्यामुळे त्याचे प्रश्न आता विचारू नका, तो करणारच, कारण त्याला दिलेला आहे, त्याला आता तो ठेका दिलेला आहे आता.
सोयऱ्याची अंमलबजावणी भडकावण्यासाठी हे केलं जातं का?
पाटील, देण्यासाठी.
असं प्रवचनकार असतात.
बघा मग असे जर प्रवचनकार असले तर जनता कशी सुधरल? त्याला माझ्या हातानं पाणी प्यायचं होतं आणि त्याला बाबा व्हायचं होतं आणि कोणाला आणखीन एक जणाला मंत्री करायचं होतं आणि मग त्या प्रवक्त्याला आणखीन त्याचं डोंगून धुतो ह्यो आणि ह्यो झाला बाबा, हे खाजीतून खातोय. याच्याबद्दल मला आजपासून प्रश्न विचारू नका. याला जितकं मीडियावर बसावं तितकं मला एवढंच कळलं फक्त. आणि तुम्हाला सुद्धा, तुम्ही लय चतुर लोक आहेत हो, तुम्हाला एवढं सांगतो, ज्याला फेसबुक बी विचारित नाही त्याला डायरेक्ट तुमच्या हेड ऑफिसने उचललं कसं काय? याचा अर्थ याच्या पाठीमागे सरकारचा एक मोठा ट्रॅप उभा आहे. एका मिनिटात, हा, एका मिनिटात त्याला लाईव्ह घेतलं.
पण तुम्हाला वाटतं की
पण मराठा संपवायला निघू नको, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून संपवायला निघू नको आणि लेकरांपर्यंत जाऊ नको. तुला सुद्धा लेकर आहेत लक्षात ठेव, तुला सुद्धा लेकर आहेत लक्षात ठेव. हा, मुख्य आता म्हणलं सरकार, मी सरळ सांगितलं ना, अरे सरकार मुख्यमंत्री सुद्धा एक प्रवक्ता आहे त्याच्यात.
पाटील साहेब, तुम्हाला असं वाटतं, पाटील पाटील साहेब, तुम्हाला असं वाटतं की पहिल्यापासून अशी कुठली माणसं तुमच्यामध्ये गोवली गेली होती सरकारकडनं की काय चाललंय काय?
आणखीन 19, 20, 21 जण आहेत, त्यातले पहिला बाहेर निघाले, सगळे दबले होते. मला माहित झालं ते काय काय करणार आहेत. काय काय तर रॅलीत येणार होते नुसते आणि बोललो नाही म्हणून नाराज होऊन प्रेस घेणार होते.
आता तुमचा दृष्टिकोन पाटील तुमच्या.
प्रेसची एक मिनिट, एक मिनिट,
पूर्ण होऊ द्या ना, पूर्ण होऊ द्या ना.
प्रेसची तयारी केली ती. मी जर त्यांना रॅलीत नाही बोललो तर बोललो बी नाही, बोललो बी असं बोललो बी तरी ते म्हणणार होते बाहेर जाऊन त्यांनी आम्हाला किंमत दिली नाही, बोललो नाहीत आम्ही, आम्ही इतकं केलं, आम्ही इतके दिवस भोगलं, तितके दिवस भोगलं. याच्यातला ह्यो दुसरा ट्रॅप आहे, मध्ये एक झालाय. आता ते कोणाच्याच आठवणीत नाही म्हणून मी बी नाही आठवणीत, एक झालाय फेसबुकवर व्हिडिओ टाकून झालाय बी, पण त्या दिवशीच्या प्रेसला त्याला जाताच नाही आलं, जाताच नाही आलं. त्या दिवशी सुद्धा अशीच लाईव्ह प्रेस तयार करून ठेवली होती. मग आता काही जणांची रॅलीत मी नाही बोललो म्हणून जायचं आणि सांगायचं आम्ही इतके दिवस काम केलं, हे बोललाच नाही, आम्हाला इज्जतच नाही दिली, किंमतच नाही दिली, आमचं ऐकतच नाही, त्याचं त्याचंच ओढितो. खरं आहे ना मग मी एक कोरपा नाही, मी ओढितो समाजाचे, समाजासाठी एक कोर आहे मी. यांचं म्हणणं आहे सगळ्याला गुंडळून धरावं, सांभाळून चोंबळून, तू चोळेव ना, मी नाही, मी हे कोर नाही, मी समाजाकडून खोटं नाही बोलत. नाही नाही, ते मुद्दाम सांगणं आता गरजेचं आहे की मी समाजाकडूनच, समाजासाठी एक कोर आहे, मी समाजासाठी कट्टर आहे, मी समाजाकडूनच वाढणार, तुमच्या स्वार्थासाठी नाही वाढणार. फक्त जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारचा ट्रॅप चालू नको, लक्षात ठेव, सरकारचा ट्रॅप चालू नको. मी तर आता पुरा झुकलोय जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या समोर आणि सगळ्या स्वारीची अंमलबजावणी झाल्यानंतर मी लोटांगण घालील तिथं. काय लहानपण नाही आहे मला, कारण आम्ही शिष्य लोक आहेत त्यांचे, वारकरी संप्रदायाचे.
या आंदोलनाच्या काळामध्ये अधिवेशन आहे.